लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकानं धडक कारवाई करत 3 गुन्हे उघडकीस आणलेले असून देशी बनावटीचे पिस्तूल बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपीस बेड्या ठोकलेल्या आहेत. तर दुसऱ्या एका कारवाईत फुलेनगर येथे सार्वजनिक मालमत्तेची तोडफोड करून दहशत निर्माण करणाऱ्या दोघांना देखील ताब्यात घेण्यात आलंय. याशिवाय मोबाईल लुटणारे देखील जाळ्यात सापडले असून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईत सुमित दयानंद महाले याच्याकडून देशी बनावटीची पिस्तूल, 2 जिवंत काडतुसं ताब्यात घेण्यात आलेली आहे. सुमित हा अनेक गुन्ह्यातील आरोपी असून तो फरार होता. तर फुलेनगर येथील हाणामारी तोडफोड प्रकरणी प्रेम दयानंद महाले, हेमंत उर्फ सोनू धोंडीराम मोरे यांना पेठ येथे सापळा रचत अटक करण्यात आलेली आहे. हे दोघेही आरोपी घटना घडली तेव्हापासून फरार होते. 2 अट्टल चोरटे चोरी केलेला महागडा मोबाईल विक्रीसाठी काळ्या रंगाच्या दुचाकीनं आलेले होते. मात्र ते पोलिसांच्या तावडीत सापडल्यानं त्यांचा हा प्लॅन यावेळी फसलेला आहे. तर नाशिक रोड येथील वीर सावरकर उड्डाणपुलाखाली पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अजय राजेंद्र गरुड, विक्रम त्र्यंबक लहाने यांना शिताफीनं ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांच्याकडून मोबाईल आणि दुचाकी जप्त करण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.